नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच झालेला 61 फाटा जुना माळशिरस मैदानात hindkesri sarja आणि नवम हिंदकेसरी bakasur हे गुलालात राहिले होते. परंतु प्रेक्षकांना या दोन्ही नंदींकडून एक नंबरची अपेक्षा असते, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नक्कीच दोन्ही पण नंदी प्रथम क्रमांक करतील. आणि मित्रांनो, फायनलला गाडी तास पलटी झाल्यामुळे गाडी फॉल झाली. काही नाही, पुढच्या मैदानात ही जोडी नक्कीच कमबॅक करेल. आणि मित्रांनो, सोशल मीडियावरती आपण जर बघायला गेलो तर अंकुरन, अंकितताई असतील आणि सर्जा हे चित्र खूप व्हायरल होतं, ही व्हिडिओ खूप व्हायरल होते. कारण जेव्हा सर होते तेव्हा सर्जा खूप ॲग्रेसिव्ह होता, परंतु जसे सर आपल्याला सर्वांना सोडून गेले तिथून सर्जाच्या डोळ्यात खूप पाणी आहे. आणि मित्रांनो, अजूनसुद्धा त्या डोळ्यात पाणी येतं. सर्जा खरंच खूप शांत झाला आहे आणि आपल्या मालकिनीला तो बरोबर ओळखतो. तर मित्रांनो, आता आपण बघूया सर्जा येणाऱ्या आगामी कोणत्या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन, एक आदत आणि एक बैल या मैदानात करंजेपूल या ठिकाणी सर्जा आपल्याला दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, खरंच सर्जा एक नंदी आपल्या मालकावर किती प्रेम करतो हे आपल्याला त्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिसून येतं. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.